दिसतंय.
Hello friends, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात, मजेत आहात. आता आपण चाललोय माझ्या आवडत्या ठिकाणी. चला तर मग आज आपण फिरायला जाऊ.
हा.
सरप्राईज करा नाही, सबस्क्राईब करा, <laughs> घंटी वाजवा.
सबस्क्राईब करा, घंटी वाजवा.
Hi friends, आता मी आहे शिरसंगीमध्ये आणि शिरसंगीमध्ये एक खूपच असं मोठं वडाचं झाड आहे. आणि तुम्ही जर जोगवा पिक्चर बघितला असेल, हे आहे माझ्या पाठीमागे, हे आहे वडाचं झाड. मी जवळजवळ एक शंभर फूट लांब असेल आणि तिथून हा परिसर दिसतो वडाचा, खूप मोठा असा विशाल. आणि तुम्ही जर जोगवा पिक्चर बघितला असेल तर जोगवा पिक्चरची थोडीफार शूटिंग याच वडाच्या झाडाखाली झालेली आहे.
चारशे पाचशे वर्षापूर्वीचं आहे झाड, चाळीसच आहे.
हां,
आमच्या आजापाच्या पाशापासून असं आहे का नाही, असंच आहे. मग आता आम्ही त्याला कुपेकरांच्या ह्याच्यातनं आमदार फंडातून एक संरक्षण भीत बांधली साईडची.
किती हे आहे ते जागा म्हणजे पूर्ण एकावन्न गुंठा, सव्वा एकर.
आठ ल्यात एकावन्न गुंठा आहे, म्हणजे सव्वा सव्वा एकर आहे आतल्यात त्याचा व्यास, झाडाचा व्यास.
हां
आणि मग तसा तरी फांद्या धरल्या तर दोन एकर होईल, म्हणजे बाहेर फांद्या गेल्या त्या दोन एकर होईल, म्हणजे ऐंशी गुंठे होईल.
हां, दोन एकरमध्ये. हां,
हे एक हे गाव गावचं गोटन म्हणून आहे, गोटन म्हणून आहे.
आणि कुठलं देवस्थान आहे तिथे? गोटनदेव. हां हां
म्हणजे जनावर पूर्वी जेव्हा म्हणजे फार वर्षापूर्वी जनावर इकडे गुरं म्हणजे शेण काढायला आम्हाला किंवा चारायला इकडे येत गाई गायरान म्हणून गायरान.
हां हां, गायरान. हां हां
म्हणजे मुलकीबुड जागा आहे, सरकारी जागा, शासनाची जागा आहे.
हां. तिथं महिलांना जायला परमिशन नाही नाहीत ना?
आज महिला जायचं नाही, फक्त जेंट्स म्हणजे पूर्वी पास काय देवाला माहिती, आम्हाला माहिती नाही ते.
पूर हां.
ते मूर्ती वगैरे काय नाही, फक्त छोटीशी पिंडी आहे आणि हे झाड वट वृक्ष म्हणजे देव म्हणायचं, गोटन देव, गोटन देव.
नाही. हां. ओके.
मग रविवारी बुधवारी अशी दोन पायाचं कुंभ वगैरे कापतात, जेवण करून मग ज्यांचं मंडळाने खायचं, लेडीज खायचं नाही.
हां
आणि जर उरलं काय नंतर सोडून द्यायचं तिथं.
हां हां. चालेल.
खरं देवस्थान येत आहे मागं ह्या कोपऱ्यात झाडा देवस्थान खरं.
ओके ओके.
या या नाही वा.
Hi friends, हे एका वडाच्या फा झाडापासून त्याच्या पारंबीपासून इतकं मोठं विशाल असा वटवृक्ष तयार झालेला आहे. तुम्ही जर आजऱ्यामध्ये आलात तर इथे नक्की भेट द्या. खूप जुनी परंपरा आणि खूप जुना इतिहास आहे या वडाच्या झाडाला. तुम्ही या ठिकाणी नक्की भेट द्या. फ्रेंड्स, कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच मस्त अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत take care, bye bye bye.
Bye bye.